नमस्कार, Smitankit Multicreationsमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे साबुदाण्याचे लाडू. त्यासाठी लागणारे साहित्य आहे साबुदाण्याचं पीठ अर्धा किलो म्हणजे 4 वाट्या, पिठी साखर 4च वाट्या आणि 200 ग्रॅम तूप आणि वेलदोड्याची पावडर. चला तर मग सुरुवात करूया. आता याच्यात मी पिठी साखर मिक्स करते. अशा प्रकारे चांगली एकजीव करून घ्यायची साबुदाण्याचं पीठ आणि पिठी साखर. व्यवस्थित मिक्स झालं की मग याच्यात आपण तूप टाकायचं. आता हे चांगलं मिक्स केले. आता आपण याच्यात वेलदोड्याची पूड टाकूया. हे वेलदोड्याची पावडर आता मिक्स केली आहे. आता याच्यात आपण तूप टाकूया. तूप गरम करूनच टाकायचं आहे. जसं बसेल आपल्याला लाडू वळता येतील इतपत आपल्याला तूप टाकायचं त्यात. इथे मी तूप टाकून हे सगळे मिक्स करून घेतले आणि 200 ग्रॅमपेक्षा थोडं जास्त तूप लागले, कारण ते लाडू बांधता येईल असं अंदाजेच तुम्ही घ्या. तर आता आपण लाडू बांधायला सुरुवात करू. अशा प्रकारे हे लाडू मी बांधलेत, बघू शकता. तुम्ही पण नक्की ट्राय करा. उपासाला खूप छान आहेत आणि चवीला पण छान आहेत. तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. Thank you.